नवरात्रीचे नऊ दिवस नऊ विविध रंगांची वस्त्र परिधान करून देवीचा जागर मांडण्याची प्रथा आहे. नवरंगांमधून नवरोत्सवामध्ये रंगांची उधळण पाहायला मिळते. मात्र नवरात्रीला आता राजकीय रंग चढल्याचं दिसून येत आहे. मध्य प्रदेशात जर नवरात्रीमध्ये तुम्हाला Garba खेळायचा असेल तर गोमूत्र टेस्ट देणं आवश्यक आहे. आता हे गोमूत्र टेस्ट काय आहे, त्यांना नेमकं काय साध्य होणार आहे, बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट. Garba खेळण्यासाठी गोमूत्र टेस्ट, Garba आणि गोमूत्राचं कनेक्शन काय? गोमूत्र प्यायला तरच तुम्ही हिंदू. देशात सर्वत्र नवरात्रीचा उत्साह पाहायला मिळतोय आणि नवरात्रीमध्ये Garba खेळण्याचा आनंद काही औरच. नवरात्रीमध्ये तरुणाई Garba आणि दांडिया तितक्या जल्लोषात खेळताना दिसते. मात्र याच गरब्यावरून आता राजकारण रंगलंय. Garba खेळणाऱ्यांमध्ये इतर धर्मियांचं प्रमाण वाढल्याचा आरोप करण्यात येतोय. त्यामुळेच या गैर हिंदूंना रोखण्यासाठी मध्य प्रदेशच्या इंदोरमध्ये भाजप नेत्याने गोमूत्र टेस्टचा उपाय सुचवलाय. Garba खेळण्यासाठी प्रवेश देताना प्रत्येकाला गोमूत्र द्यावं असं इंदोरचे भाजप जिल्हाध्यक्ष चिंटू वर्मांनी म्हटलंय. या गोमूत्र टेस्टमुळे वादाचा भडका उडालाय.
चंदन का तिलक लगाएं, टीका लगाएं नवरात्रि में पंडाल में प्रवेश से पूर्व, और साथ ही साथ गौ माता हमारी माता है, गोमूत्र पीकर प्रवेश Garba पंडालों में हो, ऐसा मैं Garba आयोजकों से अनुरोध कर रहा हूँ।
maharashtra तही मुस्लिम तसंच गैर हिंदू धर्मियांना प्रवेश देऊ नये अशी मागणी विश्व हिंदू परिषदेनं Garba आयोजकांकडे केली आहे. त्यासाठी Garba नृत्य होत असलेल्या ठिकाणी येणाऱ्या सर्व भाविकांचे आधार कार्ड तपासावे असं विश्व हिंदू परिषदेचं म्हणणं आहे.
गरबामध्ये अशाच लोकांना प्रवेश द्यावा की ज्यांची भगवतीवरती श्रद्धा आहे, भक्ती आहे, समर्पण आहे, जे भगवतीला मानतात, अशाच लोकांना प्रवेश द्यावा. आणि म्हणून आधार कार्ड बघावं, आधार कार्ड बघून प्रवेश द्यावा. गेटवरती जे प्रवेशद्वार जे आहे तिथे लोकांना टिळा लावून आतमध्ये प्रवेश द्यावा.
मात्र इंदोरच्या भाजप जिल्हाध्यक्षांनी आधार कार्डलाही आक्षेप घेतलाय. बोगस आधार कार्ड तयार करणं सोपं असल्याचं ते म्हणतायत. गैर हिंदू स्वतःची ओळख लपवून Garba खेळत असल्याचा त्यांचा आरोप आहे. त्यामुळे त्यांनी गोमूत्र टेस्टचा उपाय सुचवला. गुजरातसह maharashtra तही Garba मोठ्या प्रमाणावर खेळला जातोय. मात्र हाच Garba खेळण्यासाठी गोमूत्र टेस्ट करण्याच्या मागणीवरून आता राजकारण तापताना दिसतंय. भोपाळहून प्रमोद शर्मासह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.